व्यापारी असोसिएशनच्या वतीने आता हा जो स्नेह मेळावा त्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माझे मित्र माननीय काकासाहेब कोयटे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे मित्र अजित शेठ कुंकोलो, माजी सरपंच ॲडव्होकेट सुनंदा पाटील खर्डे, भगवती माता देवालय ट्रस्टचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब पाटील खर्डे, बँकेचे माजी व्हाईस चेअरमन अशोक शेठ असावा, व्यापारी पतसंस्थेचे अध्यक्ष मान्य संजय शेठ सिंघवी, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मान्य सुधीर भाऊ खर्डे पाटील, उपाध्यक्ष अनिलजी बांगरे, अनिलजी हिरानंदानी, राजेंद्र खर्डे पाटील खजिनदार, अरुण जोशी, भाऊराव शिंदे, सर्व उपस्थित आमचे जुने मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर खंडेलवाल, सर्व उपस्थित आमचे व्यापारी बंधू भगिनी, उद्योजक, सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधूंनो, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ राज्यभर झाला आणि आपल्याही या चारी पाची तालुक्यातील आपल्या भगिनींना आज एकत्र आपण केलं होतं. आणि उद्या रक्षाबंधनाच्या निमित्तानं जागा राहिली नाही राख्या बांधायला. तुम्ही काय राख्या मी बरोबर घेतल्या पिशवीमध्ये, परंतु ज्या उत्साहानं आमच्या भगिनी त्या ठिकाणी आल्या त्यातून त्यांच्या एकूण कुटुंबाच्या ज्या एकूण कौटुंबिक वाटचाल आहे त्यांना या मिळणारी जी राज्य सरकारची लाडकी बहीण योजनेची रक्कम आहे किती महत्त्वाची आहे ही आपल्या त्या लक्षात येईल. पुरुषांना काही फार वाटत नाही, कारण आपण बाहेर जातो, 10 ठिकाणी आपण बसतो, चर्चा करतो, गप्पा मारतो, काही आपल्याला उशिरा घरी येतात.
त्यामुळे त्याचं महत्व त्यांना कळत नाही. परंतु त्या आमच्या भगिनीला तिला तिचा परपंच सांभाळायचा आहे, छोटी मुलं सांभाळायची आहे, नातंगोतं सांभाळायचं आहे. 1500 रुपये रक्कम ही किती फार मोठी का लहान याला महत्व नाही आहे, पण त्या माऊलीला जो आता आधार वाटायला लागलाय तो माझ्या दृष्टीने महत्वाचा. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे जे भावना आहेत, काही महिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू आहे, ती सरकारची योजना किती फलदायी आहे, किती त्याला यश मिळालंय याचं ते प्रतीक आहे. त्यांना मी सांगितलं की काही लोकांना आमच्या सावत्र भावना वाटत होतं की काही ही योजना होणार नाही, त्यामुळे आता त्याची आता फार कोणी दखल घेणार नाही, कारण ही योजना शेवटपर्यंत चालू राहणार आहे. उद्या आपलं सरकार आल्यानंतर महायुतीचं आणखीन 5 वर्ष ती आमच्या भगिनींना दोन्ही त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं किंबहुना आता त्यामध्ये वाढ करण्याची आपली कल्पना आहे. मी खरं मला कोणीतरी म्हटलं की आपण 3 गॅस सिलेंडर देतो मोफत, ते म्हणले आम्हाला 12 सिलेंडर द्या. अगोदरच आमच्या समोरची मंडळी गॅसवर गेलेली आहे. ठीक आहे, तोही आमच्या बाबतीमध्ये विचार करता येईल, कारण शेवटी जीवनाचा संघर्ष प्रत्येकाचा असतो आणि प्रत्येकाला त्यातून मार्ग काढायचा असतो. मी यासाठी आता उल्लेख केला की आमचं जे सरकार आहे हे सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा पूर्ण करणारं सरकार आहे. आपण आता शेतकऱ्यांची 100% वीज बिल माफ केला, मागचे बिल माफ झाल्यावर पुढचे तुमचं माफ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला ती चिंता करण्याचं कारण नाही. यापूर्वी फारसं बिल भरत होतो अशी स्थिती नाही आहे, तर त्या माफ करायचं ठरलं. जे आमच्या मुलींचं शिक्षण आहे, इंजिनिअरिंग आहे, डिप्लोमा आहे, फार्मसी, ITI, ज्याला भरमसाठ फी असायची आणि त्या समाजातला जो छोटा घटक आहे 70,000 रुपये, 80,000 रुपये त्यांनी कुठून फी भरायची, मग सावकारकीचं व्याज घ्यायचं, बँकेचं कर्ज वेळेवर मिळत नाही. आपण आता या वर्षापासून सर्व मुलींचं शिक्षण आता मोफत करण्याचा निर्णय घेतला. तुम्ही मुली कॉलेजला पाठवा, याची फी शासन ती भरणार.
त्यामुळे हा जो जीवनाशी जगण्याचा संघर्ष जो आहे होणाऱ्या चढ उतारामुळं तो अतिशय कमी करण्याचा किंबहुना आपण सरकारमधून सामान्य नागरिकाला अधिकाधिक दिलासा कसा देता येतो आमचा प्रयत्न आहे. मध्यंतरी 2-2.5 वर्षाच्या कोविडमुळं एकूण सामाजिक व्यवस्था, आर्थिक व्यवस्था पूर्णपणे संपली होती. त्यातून आता काही उभारी करण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या उपक्रमाने आमच्या सामान्य जनतेला आधार मिळाला पाहिजे हा त्या पाठीमागचा प्रयत्न आहे. आज आमच्या भगिनींना 50% ST मध्ये मोफत प्रवास दिला आपण. ST ला फेल होऊन गेली एकदम तुमच्यामुळं. तुम्ही कोणत्या ST पाहतो, महिलांचीच गर्दी आहे. त्यांना कधी संधी होती जायला? हे तुम्ही समोर बसलेले पुरुष त्यांना काही संधी देत नव्हते. आता ते तुम्हाला सांगतात तुम्ही घरी बसा, त्यांना 50% सवलत आहे. आता मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना आपण सुरू केली या वर्षापासून. या राज्यामध्ये, देशामध्ये 43 तीर्थक्षेत्र आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्ही गावातली सगळी मंडळी जर एकत्र आली आणि तीर्थयात्रेला जायचंय तुम्हाला 60 वर्षाच्या पुढं, सरकार प्रत्येक माणसी 30,000 रुपये तुम्हाला देणार आहे तीर्थयात्रेसाठी. तर आपल्या गावातले काही मंडळी तीर्थयात्रेला पाठवण्याची गरज आहे, तर त्याचाही विचार तुम्हाला करण्याची आवश्यकता आहे. तीर्थयात्रा योजना आहे. आपण आता कौशल्य विकास कार्यक्रमामधून चाणक्य योजना सुरू केली, मुख्यमंत्री अप्रेंटिसशिप योजना सुरू केली. त्यामध्ये आपले जे पदवीधर आहेत, ITI झालेली आहेत, स्कूल ड्रॉपआउट आहेत, वेगवेगळ्या कंपन्यांचे मी पुन्हा सगळ्या जिल्ह्यातल्या उद्योगाची मिटिंग घेतली. आणि आपला प्रयत्न आहे की या सगळ्या उद्योजकांच्या मागे लागून या वर्षभरामध्ये किंवा 6 महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील 10,000 तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे अशा प्रकारचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. सगळ्या त्यांना म्हणलं तुम्हाला पैसे द्यायचे नाही, आमच्या मुलाला तुम्ही 6 महिने कंपनीत शिकवा, त्याचे 10,000 रुपये अप्रेंटिसशिप सरकार भरणार आहे, तुम्हाला काही कोशिश नाही द्यायची, फक्त आमच्या मुलाला शिकवा. तो आपण 10,000 मुलांचा आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे. कौशल्य विकासमध्ये चाणक्य योजना आहे, ते आता राज्यभरामध्ये सुरू आहे, पण त्यांना अजून एवढं यश मिळत नाही. आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपल्या परिसरात अशी किती मुलं आहेत, स्कूल ड्रॉपआउट आहेत, कॉलेज ड्रॉपआउट आहेत, मध्येच त्यांनी शिक्षण सोडून दिलेलं आहे, असं 2700 मुलं निघाले.
या सगळ्या 2700 मुलांना त्यापैकी आता जवळजवळ 700 मुलांचं रजिस्ट्रेशन झालंय. आपले कोल्हार कॉलेज आहे, सातारा कॉलेज, सगळ्या कॉलेजमध्ये कोर्स आपण सुरू करतोय. आणि त्या मुलांनी फक्त सकाळी 2 तास यायचे शिकण्यासाठी, त्या आवडीचा कोर्स त्याला शिकता येईल. आणि त्याला संस्था 6,000 रुपये अप्रेंटिस देणार, आम्ही देणार 6,000 रुपये, या 2 तास शिका, त्यासाठी 6,000 रुपये आपण संस्था म्हणून देणार नाही. अशी कुठे योजना पाहिली तुम्ही? त्यातून एकच आपला प्रयत्न आहे की आता शिर्डीमध्ये जे MIDC घातलेली आहे, आपल्याच पोराचा भूमिपुत्र निबे संदीप गणेश निबे आज 1000 कोटी रुपये गुंतवणूक करून संरक्षण उत्पादनाचा एक स्वतंत्र कारखाना त्या ठिकाणी सुरू करतोय. डिफेन्स क्लस्टर जे आता सुरू होत आहेत, त्यानंतर 3 डिफेन्स क्लस्टर उभे राहत आहेत, नागपूरला, शिर्डीला, रत्नागिरीला. 5,000 लोकांचा रोजगार मिळणार त्यामध्ये. आता या येणाऱ्या रोजगारामध्ये आणखीन काही उद्योग येतील. आपल्याला बाहेरचे लोक आणायचे की ते काम करायला, बाहेरच्या तरुणांना या ठिकाणी संधी द्यायची का? आपला प्रयत्न आहे की प्रत्येक उद्योगामध्ये 100% रोजगार आपल्या तालुक्यातील, आपल्या भागातीलच मुलांना मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा आता आपण त्या दृष्टीने वाटचाल करतो. या कोण विचार करता की नाही या संदर्भामध्ये? कारण हा आपला जो प्रयत्न आहे सगळ्या, आता मगाशी सुरेंद्र पाटील उल्लेख केला घनकचरा व्यवस्थापनाचा, किती वर्ष तो स्टेट फार्मिंगचा प्रश्न होता की नगरपालिकेच्या 5 किलोमीटर हद्दीच्या नंतर तुम्हाला जमीन देता येत नव्हती, सिलिंग कायदा होता. मला महसूल मंत्री व्हावं लागलं, महामंडळाचा अध्यक्ष मी. आता आपण ती अट काढून टाकली, आता किती लांब तुम्हाला जमीन आम्ही देऊ शकतो अशा प्रकारचा आपण निर्णय केला. तेव्हा कोल्हारला जर जमीन तुम्हाला स्टेट फार्मिंग कुठं पाहिजे असेल तुम्ही ताबडतोब अर्ज करा. तुम्ही अर्ज करताना एकच चूक केली की तुम्ही थेट अर्ज पाठवला, तर तो अर्ज जे काय करत सुरेंद्र पाटील ते माझ्या मार्फत करा, 100% तुम्हाला यश मिळेल तुम्हाला. तर त्या घनकचरा व्यवस्थापनाला आपण देऊ. असं आहे की खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 आपण केल्या. जर आपण सरकारी नजराणा भरून घेतला असता 50%चा, तर कमीत कमी एका एका शेतकऱ्याला 50 लाख 40 लाख इतका खर्च आला असता. किती वर्ष लढा चालू होता. मी निर्णय केला त्यामध्ये आणि विनामूल्य जमिनीचं हस्तांतर आपण केलं. 600 कोटी रुपये सरकारला तोशी आली, पण आपण सरकारच्या शेतकऱ्याच्या जमिनी वर्ग 2च्या वर्ग 1 करून टाकल्या.
मी सांगायचं तात्पर्य एवढं आहे की समाजमुख काम चालू असतं, सार्वजनिक स्वरूपाचं काम चालू असतं. परवा आकारी पडीचा निर्णय आपण घेतलाय. आज 6,000 एकर जमीन शेतकऱ्यांना परत करायची आकारी पडीत बेलापूर इंडस्ट्रीला घेतलेली जमीन कोणत्या नियमात बसत नव्हतं. मागच्या सरकारमध्ये सांगितलं जमिनी परत करता येणार नाही. आता पुन्हा न्यायालय आम्ही नवीन अमेंडमेंट आणतोय, ऑर्डिनन्स काढतोय. न्यायालयाला आम्ही भूमिका पटवून दिली गेल्या आठवड्यामध्ये आणि न्यायालयाने सांगितलं तुम्ही 8 आठवड्यात निर्णय घ्या, आचारसंहितेची अट नाही, जमिनी वाटपाला तुम्ही जायचं, जमीन वाट शेतकऱ्याची परत करा. शेवटी असं की धाडस तुम्हाला केलंच पाहिजे. आपण काही व्यक्तिगत लाभासाठी आपण कोण निर्णय करत नाही. जो निर्णय करतो तो सार्वजनिक हितासाठी. मग तुमचं कोल्हारचं स्टेशन आलंय, सुरुवातीला आमच्या त्या प्रफुल्ल घाण केली पिपाडाने, पण नंतर आता पुष्कळ सुधारणा झाली. अद्ययावत स्टेशन झाले. आणखीन काय सुधारणा करायची आपण मला सांगा. भगवती मातेच्या आशीर्वादानं तुमच्या कोल्हारचं टपरी वगैरे सगळं आता एका ठिकाणी तुम्ही संकुलन केलंय. आपण जिल्हा परिषदेची शाळा बांधली, रस्ता कॉन्क्रिटीकरण केलंय. आता कोल्हारच्या बाजारपेठा रूप आलं का नाही? फक्त आता हातगाड्या घालू नका त्या रस्त्यावर. तर थोडं धाडस गावातल्या लोकांनी दाखवलं पाहिजे. आज तुम्हाला 70 कोटी रुपये, 60 कोटी रुपयाची पाणी योजना आम्ही तुम्हाला मंजूर केली. जमीन नव्हती, आपण कुठे जमीन दिली त्यांना? जेवायला जमीन दिली ना आपण. मी स्वतः भाऊसाहेब पाटलांना सांगितलं, डॉक्टर भास्कर खर्डेंना विनंती केली, आपण ती देवायला जी जमीन मोफत दिली आपण. नाही तुमची वॉटर सप्लाय स्कीम होणे नाही. आता 60 कोटी लागू दे, 70 कोटी लागू दे, तुम्ही चिंता करू नका पैशाची. फक्त माझी अपेक्षा काय कार्यकर्त्यांकडून, तुम्ही उभं राहून काम करून घेतलं पाहिजे. कुठे पाईप चाललाय, कुठे लिकेज आहे, कुठे त्याचं ग्रेडियंट आहे, स्लोप आहे, नाही आहे, फक्त तक्रारी करत बसतो आपण. काम निकृष्ट चाललंय का बोगस चाललंय. आता काय आमदार म्हणून मी तर काही रोज पाहू शकत नाही. ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे, तुमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी पाहिलं पाहिजे, व्यापाऱ्यांनी पाहिलं पाहिजे. शेवटी हा कोणताही निर्णय तुमच्या गावाच्या विकासाकरता आहे ना. आज शुद्ध असं फिल्टर पाणी 2050 सालाची लोकसंख्या लक्षात घेऊन ही आपण डिझाईन केली 2050. आता याच्यापेक्षा मला वाटत नाही की याला मिळून त्याला काय अधिकारी म्हटले साहेब अजून 10 कोटी रुपये जास्त लागतील, 10 कोटी मंजूर करू आपण. पण मुद्दा असा की या योजनेची अंमलबजावणी करण्याचं काम आपण ते करावं लागेल, आपण केलं पाहिजे की नाही.
माझा प्रयत्न आहे की त्या वॉटरच्या संपूर्ण साठवण तलाव पूर्ण सोलर बसवायचं. त्या दोन गोष्टी म्हणजे संपूर्ण तुमच्या वॉटर सप्लायचे पंप सोलरवर चालतील आणि पार्श्वभाव जे होतं ते त्यामुळे आपल्याला थांबवता येईल. आता ते नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, मी लोणीला करतोय, कोल्हारला पण करू, त्यामुळे तुम्हाला वॉटर सप्लाय चालवण्याचं बिल येणार नाही. तर संघवी साहेबांनी सांगितलं मला या ठिकाणी संजय शेटनी की सोलरच्या बाबतीमध्ये माझं असं मत आहे, म्हणजे माझी धारणा अशी आहे की असं त्याला व्यावसायिक वगैरे हा मुद्दाच नाही आहे. कोणी करा, तरी मी तुम्हाला माहिती काढून देतो सगळी, काय असेल सुधारणा करायची असेल, कारण यामध्ये राज्य सरकारचं सबसिडी नाही आहे, याला भारत सरकारची सबसिडी मिळते. तर तरी तुम्ही जो आता मुद्दा उपस्थित केलेला आहे, आज तुम्ही प्रत्येकाच्या घरावर तुम्ही सोलर करा ना, कोणी थांबवलं तुम्हाला? आजही तुम्ही प्रत्येक नागरिक आपल्या घरावर जर सोलर केलं, 2 पॅनल 3 पॅनल बसवले आणि त्याचं जर विजेचा तुम्ही जर त्याच्यामध्ये तुमच्या घरचे 2 ट्यूब चालल्यात, अमुक चाललं, तर गरज भागली तर तुम्हाला तेवढा परतावा वितरण कंपनीतून परत मिळणार आहे. आज आपण सोलर फीडर बसवतोय, पुढच्या एक वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतावर आपण सोलर पंप बसवणार. तर सोलर पंप आल्यामुळे तुम्हाला लाईट आहे नाही आहे, 100 ट्रान्सफॉर्मर द्या, 50 द्या, काही अडचण नाही. 4 लाख रुपये पंपाची किंमत आहे. आपला प्रयत्न आणखी कमी करण्यात, जर सोलरवर आपण जर पंप घेले, शेती पंप नेले, हा जो कमी दाबाने वीज मिळते, शेतकऱ्याला अडचण होते, हे सगळं आपल्याला कमी करता येईल. तो प्रयत्न राज्य सरकारचा आहे. पण मी मुद्दा सांगत होतो की ह्या ज्या काही छोट्या व्यावसायिकांच्या संदर्भामध्ये तर आता मोठी स्पर्धा आहे. मॉल संस्कृती संपली, तर सगळं आता ऑनलाईन आलेलं आहे. फ्लिपकार्ट घ्या, रिलायन्स घ्या, अमेझॉन घ्या, काय काय कोणत्या कंपन्या अजून महिला माहीत असेल ना कोणत्या कंपन्या अजून, तर त्यांचा जास्त अभ्यास आहे, ते घरी अभ्यास करत असतात. फ्लिपकार्ट, अमेझॉन, मला वाटतं रिलायन्स, अजून कुठलं आहे? हां, कुठलं सांगा ना काय? हां, ओके. बऱ्याच अशा कंपन्या निघाल्या, ऑनलाईन ट्रेडिंग चाललंय ना, घरी बसून लोक ऑर्डर देत, ते तुमच्या दारामध्ये ते माल डिलिव्हरी होतो. मुंबईमध्ये तर झोमॅटो, स्विगी पासून सगळ्या लोकांनी आता ऑनलाईन डिलिव्हरी आहे. अतिशय उत्तम रेस्टॉरंटमध्ये जर आपण जेवायला गेलो आणि तिथं 1000 रुपये बिल झालं, आज तुम्ही ऑनलाईन जर ऑर्डर केली स्विगीला किंवा झोमॅटो किंवा ज्या किचन आहेत, आज त्या कंपन्या 60% कमिशन घेतात. डिलिव्हरी कंपनी, हॉटेलवाले सुद्धा त्यांचा पहिले बसल्या स्थिती आहे, कारण हॉटेलमध्ये कोणी येत नाही ना. लोकांना घरी बसून कुटुंबावर राहायचं आहे, TV पाहायचं आहे, उशीर संध्याकाळी होतोय. त्यामुळे ही स्पर्धा आता कोणी थांबू शकणार नाही. ऑनलाईन ट्रेडिंग आलं, व्यापाऱ्याला स्पर्धा आहे. ऑनलाईन डायनिंग आलं, रेस्टॉरंटला स्पर्धा आहे. त्यामुळे माझे मित्र आपल्याला विनंती करायची आहे की आता हताश होऊन बसण्यात काय अर्थ नाही. डॉक्टर साहेब, आपण तयार पाहिजे सगळ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी. आणि जो तयारी करेल त्याचंच भविष्य. उद्या तुम्ही नाही ऑर्डर करणार, थांबणार आहे कोणी? आणि अमेझॉनच्या डील येतील. आज एखाद्या बाजारात गेला ती वस्तू ती 800 रुपयाला मिळते, ते अमेझॉनमध्ये ऑर्डर केली ती 400 रुपयाला येते. अहो कापड दुकानदार व्यवस्थित अजून अशोकजी, अजून त्याच्यावर ऑनलाईन नाही अजून काही आहे बरं मग मला कल्पना नाही त्याची, पण ते तात्पर्य एवढंच आहे की उद्याच्या या सगळ्या संघर्षामध्ये आपल्याला स्पर्धेमध्ये टिकून राहायचं. आता तर नवीन संकट आहे, संकट म्हणण्यापेक्षा नवीन तंत्रज्ञान जे आलेलं आहे AIचं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी आता तुम्हाला मनुष्याची गरजच नाही राहिली. ह्युमन इंटरव्हेन्शनच संपलेलं आहे. जिथं ह्युमन इंटरव्हेन्शन संपतं तिथं भ्रष्टाचार थांबतो, तर त्याचे धोके बरेच आहे. आता AIच्या येण्यामुळं आज जेवढे मोठे कंपन्या आहेत, गुगल, अजून तुमच्या ह्याची आता ती यांनी कंपनी विकत घेतली तुमच्या एलन मस्कनी, आता ती ट्विटर, त्यांनी आता बदललं नाव त्याचं, आता एक्स केलं त्यांनी. मला वाटतं एक्स केलं, मार्क झुकरची आहे ती, ती कोणती मार्क झुकरची? फेसबुक. आता कोण पाहतं फेसबुक? आता सगळे तरुण पिढी इंस्टाग्रामवर आहे. रीच किती आहे? आता आपले सगळे लोक व्हॉट्सअप पाहतात. लोकांना करमणूक लागते ना, कोण कोणाचा उद्धार करतं, कोण काय करतंय. म्हणजे मी सांगतो बऱ्याच वेळा लोकांना, सकाळी उठल्यानंतर आपले लोक बायकोच तोंड पाहणार नाही, पण व्हॉट्सअप पाहताय स्थिती आहे.
काय वाटत काय आलेलं सोशल मीडियाने आता आपल्याला टेक ओव्हर केलेलं आहे की तुम्ही काय करू शकत नाही. वास्तव काय कोणा पडलेलं आहे? काय सोशल मीडियाचा इम्पॅक्ट आहे. सगळी माहितीची साधनं आहेत त्यातून आता आपल्याला गुरफटून टाकलेलं आहे सगळ्यांना. ते सगळ्यात मोठं आव्हान आपल्यासमोर. परसेप्शनवर सगळं चाललं आहे, वास्तव कोणाला पडलंय. आणि परसेप्शन क्रिएट करण्याची जी व्यवस्था आहे, मी म्हटल्याप्रमाणे व्हॉट्सअप सोशल मीडिया आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, या सगळ्या माणसाचा एकामेकाबद्दलचा ओलावा, जो मायेचा ओलावा होतो तो संपला. लोकांना दुसऱ्याची मलिनाती करणं, दुसऱ्याची टिंगाळडावळी करणं, आज आपण त्याच्यामध्ये सोशल मीडियामधून आनंद घेतो. तर आपल्याकडे काय परिस्थिती आहे? आपलं कोणी आलं का हार घालायचा, कोणी आलं का शुभेच्छा द्यायच्या? संजय बरोबर आहे, ठीक आहे ना. ज्याचा ज्याचा प्रश्न आहे व्यवसायाचा, मला आनंद आहे की आज मला कोल्हारचे आज 14 कंपन्या सापडल्या उद्योजक म्हणून पाईपलाईन मॅन्युफॅक्चरिंग. म्हणजे कोल्हार हब झाला आता पाईपचं. चांगलं आहे, तुमचं कर्तृत्व आहे, तुम्ही कष्टाने ते मिळवलं आहे, तुमचं मनापासून अभिनंदन आहे. आमच्या महिला भगिनी स्वतः व्यावसायिक म्हणून ते बसतात दुकानामध्ये, ते धाडसच आहे त्यांचं. तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन आहे. ज्या महिला अद्याप पुढे आल्या नाही त्यांनी सुद्धा पुढाकार घ्यायला हरकत नाही. आता काही ही काही मेल डॉमिनेट सोसायटी राहिली नाही, तुम्हाला तर सुद्धा पुढाकार घेऊन काम करण्याची गरज आहे. इथं शेवटचा मुद्दा जो सुरेंद्र पाटलांनी मांडला तो गुंडगिरीचा आहे. मला वाटतं ठीक आहे, शासन म्हणून, पोलीस प्रशासन म्हणून ज्या मी कारवाई करू, पण आपल्यामधले जे संबंध एकामेकाचे आहेत हे तुम्हाला जोपर्यंत तुम्ही थांबवत नाही, तुमचे ज्या आपण इंग्रजीमध्ये म्हणतो वेस्टेड इंटरेस्ट जोपर्यंत तुमचे संपत नाही, तुम्ही कशी कारवाई होणार? आम्ही आज कारवाई करू, उद्या मी पोलीस फोर्स पाठवतो, SRP पाठवतो, धुवून काढू सगळे, थांबणार आहे का? आपली इच्छाशक्ती महत्वाची. तुम्ही गावाने गावाने ठरवा की ह्या मी होऊ देणार नाही. आता मला सुरेंद्र पाटील म्हणून आमच्याकडे जे आता नवीन रस्ते आपण कॉन्क्रीटचे केले, एवढं स्ट्रीट लाईट केले, आता हातगाडीवर आले, आता कोणी करायचं काम? ग्रामसभेचा ठराव करा.
अशा प्रकारची गुंडगिरी अवैध धंदे माझ्या गावात मी रोखू शकतो. आज लोणीमध्ये असं करण्याचं धाडस कोणी करत नाही. अजून त्याला इच्छाशक्ती लागते, काय कोण मदत देईल नाही त्याला भाग वेळा आपण तर निर्णय केला पाहिजे ना. जोपर्यंत ग्रामस्थांची साथ मिळत नाही मित्र, तोपर्यंत ही गुंडगिरीचं उच्चाटन होणार नाही. तुम्ही एक पाऊल पुढे घ्या, मी तुम्हाला 100% सहकार्य करायला तयार आहे. गुंड काय आबडतो आलेले नाही ना, आपल्या तयार झालेले आहे, आपल्या राजासाठी तयार झालेले आहे, आपणच त्यांना पाठी घातलेलं आहे. आता ते शिरजोर झालेले आहे, कोणा बोलायला तयार नाही. याची जिरवायची म्हणजे त्याला पुढं करायचं, त्याची जिरवायची म्हणजे याला पुढं करायचं. आपण एकामेकाच्या जिरवाजिरीमध्ये ही जी गुंडगिरी फोफवली त्याचं मुख्य कारण आहे. मी पुन्हा तुम्हाला विनंती करेन, तुम्ही स्वतः पुढाकार घ्या, तुमच्या मागे मी खंबीरपणे उभा आहे. जी काही कारवाई करायची 100% माझ्याकडून होईल हे तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. मी अधिकचा वेळ घेत नाही, पुष्कळ आपल्या सगळं जवळ किती वाजले काय म्हणत आहे, काही लोकांना लवकर जेवावं लागतं, काय ते असतं ना काही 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 लोकांना संध्याकाळी लवकर ते मग पुन्हा बाकीचा कार्यक्रम असतो. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आज उद्या रक्षाबंधनाच्या सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो. आणि इंटरॅक्शन मारतो अजित शेठ, संजय शेठ, ही 2 वर्षातून दोनदा केली पाहिजे, तीनदा केली पाहिजे. पाहिजे मी जेवण देतो तुम्हाला, पण तिच्यावर तुम्ही काय हरकत नाही करायचं. पुन्हा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.